न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
एक विशेष सूचना सर्व नागरिकांना कळविण्यात येते की दिनांक 30/1/2025 गुरुवार रोजीपासून रेल्वे गेट क्रमांक 74 चिंचपाडा येथे रेल्वे विभागाकडून रेल्वे ट्रॅकचे दुरुस्तीचे काम करण्यात येणार असल्याने रेल्वे गेट क्रमांक 74 वर दिनांक 6/2/2025 पर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक बंद करण्यात आली आहे. तरी सुरतकडून नंदुरबारकडे जाणाऱ्या वाहनांनी उच्छलकडील मार्गाचा उपयोग करावा, असे नवापूर पोलीस निरीक्षक या सूचना दिल्या आहेत. दिनांक 28/1/2025 रोजीच्या जिल्हा दंडाधिकारी नंदुरबार यांच्या अध्यक्षतेखाली ऑनलाईन VC मध्ये प्राप्त सूचनानुसार उपोदातील वाचा अर्ज क्रमांक 4 अन्वये नंदुरबारकडून गुजरातकडे जाणारी व येणारी वाहतूक पर्यायी मार्ग नंदुरबार शहरातील करण चौफुली, कोलदे, प्रकाशा, वाकाचार मार्गे निझरकडे दुतर्फा वळविल्यास वाहतूक सुरक्षिततेच्या योग्य राहील, असे कळविण्यात आले होते. उक्त प्रयोजनार्थ सार्वजनिक हिताची तसेच कायदा व सुव्यवस्थेची बाब विचारात घेऊन दिनांक 30/1/2025 सकाळी 8 वाजेपासून ते 6/2/2025च्या रात्री 8 वाजेपावेतो रेल्वे लेव्हल क्रॉसिंग गेट क्रमांक 74 चिंचपाडा ते कोळदे, तालुका नवापूर मार्गावरील मुख्य रहदारी रस्ता बंद करणे व त्या मार्गावरील वाहतूक खालील नमूद मार्गावरून वळविणे आवश्यक आहे, असे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांनी पत्राद्वारे सूचित केले आहे. प्रतिबंधित मार्ग: रेल्वे लेव्हल क्रॉसिंग गेट क्रमांक 74, 1 kilometre, 114 28 30, National Highway near CPD station, Chinchpada ते कोळदे, तालुका नवापूर. वळविण्यात आलेला मार्ग: सुरतहून नंदुरबारकडे येणारी वाहने ही वाकाचार रस्ता मार्ग प्रकाशा कोळदे, नंदुरबार शहरातील करण चौफुली जवळ, नंदुरबार शहरातील करण चौफुली, धुळे चौफुली. नंदुरबारहून सुरतकडे जाणारी वाहने ही धुळे चौफुली, करण चौफुली, कोळदे, प्रकाशा, वाकाचार मार्ग, निझर मार्गे सुरतकडे. नंदुरबारहून विसरवाडी, दहिवेल, पिंपळनेर, नवापूर सुरतकडे. सुरतकडून नवापूर, पिंपळनेर, दहिवेल, विसरवाडी, नंदुरबार. स्थानिक रहदारी करणारी वाहन ही रेल्वे क्रॉसिंग गेट नंबर 73 या पर्यायी मार्ग असे आहेत, असे पत्रात म्हटले आहे. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.